आज आपण एक सुंदर गोष्ट सांगणार आहे मी तुम्हाला सर्वांना. ती गोष्ट काय माहितीये का? पिंकी नावाची एक हुशार मुलगी आहे, त्या मुलीची गोष्ट आहे. हा, तर काय होतं माहितीये का, पिंकी हुशार असल्यानं ती दररोज शाळेला जात असते. हा, शाळेला गेल्यानंतर तिची मम्मी आणि पप्पा दररोज कामाला जात असतात. मग शाळा करून येते मग पिंकी दररोज. आणि शेजार शेजारच्या काकूपाशी पिंकीच्या आईने का केलेली असते, चावी ठेवलेली असते. मग पिंकी शाळेतून येते आणि पिंकीला खूप भूक लागलेली असते बरं. मग पिंकी आल्यानंतर काकूकडून तिच्या चावी घेते, चावी काढते पिंकीनं. मग तिच्या मम्मीनं काय केलेलं असतं रे, गरम गरम खाऊ केलेलं असतं तिच्या मम्मीनं. मग तिला खूप मजा येते, बापरे किती छान खाऊ केलंय माझ्या मम्मीनं, म्हणून ती खुश होऊन काय करते, खाऊ खाते. मग खाऊ खाल्ल्यानंतर पिंकीचं पोट गच्च भरतं. मग पिंकीला काय वाटतं माहितीये का, पिंकीला वाटतं मी फिरायला कुठंतरी आता गेलं पाहिजे. मग त्या विचारामध्ये तिनं काय करते माहितीये का, शेजारच्या काकूला सांगतच नाही की मला बाहेर जायचंय फिरायला म्हणून. मग एकटीच ती फिरत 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 कुठे जाते, जंगलात. मग जंगलामध्ये गेल्यानंतर काय होतं माहितीये का, भरपूर मोठमोठे मोठमोठे झाडे घाबरून का ती बघितली तिनं. बघितल्यानंतर ती काय करते, घाबरते. घाबरल्यानंतर तिला एक जंगलामध्ये त्या मोठ्या झाडापाशी एक छोटंसं घर दिसतं. मग त्या छोट्याशा घरामध्ये तिनं जावं असं तिला वाटतं. मग तिथं ती बघते तर ते घर बंद असतं. मग ती सावकाश दरवाजा उघडते आणि तिथं काय बघते, तिथं बघितल्यानंतर छोटंसं किचन असतं तिथं. मग त्या छोट्याशा किचनवर काय असतं माहितीये का, तीन पातेले असतात. मग ती तीन पातेली कसे असतात माहितीये का, तीन पातेले कसं, एक छोटं पातेलं, एक मध्यम पातेलं आणि एक सगळ्यात मोठं पातेलं. मग काय करते माहितीये का पिंकी, पिंकीला छोटं पातेलं आवडतं. पिंकी छोट्या पातेल्यात एक छोट्या वाटीमध्ये छोट्या चमच्याने खाऊ खाते. मग खाऊ खाल्ल्यानंतर काय होतं माहितीये का, पिंकीला आता काय वाटतं, मी आराम केला पाहिजे. मग पिंकी काय करते त्या विचारामध्ये, तिने येतानाच आतमध्ये जिना पाहिला होता. मग जिन्यावरून चालत जा गेली ती वर आणि मी आता आराम करणार असं तिचा विचार होता डोक्यामध्ये. मग ती गेली वरती. वर गेल्यानंतर तिनं उघडला दरवाजा, तर आतमध्ये काय होतं माहितीये का, एक छोटा बेड, एक मध्यम बेड आणि एक मोठा बेड असं राहतं बरं. मग आता पिंकीनं विचार केला, आता मी छोट्या बेडवर झोपणार. मग पिंकी झोपायला जातेच, तेवढ्यात काय होतं माहितीये का, एवढे मोठे तीन अस्वल येतात समोर तिच्या. मग तीन अस्वल काय करतात माहितीये का, ते तीन अस्वल कसे असतात माहितीये का, एक छोटा अस्वल, एक मध्यम अस्वल आणि एक एक कसा, हा एक मोठा अस्वल.
मोठा.
मग त्याच्यामध्ये काय होतं माहितीये का, छोटा अस्वल असं असं पिंकी पण रागाने बघतो बघा, सगळ्यांनी लक्ष द्या कसं करतो तो, एकदम रागाने बघतो. का बरं बघत असेल तो रागानं?
कारण काय केलेलं असतं माहितीये का तुम्हाला? पिंकीनं प्रत्येक छोट्या छोट्या छोट्याच वस्तू आवडल्या पिंकीला. छोट्या वस्तू कोणाच्या होत्या? छोट्या अस्वलाच्या होत्या. मग पिंकीनं काय केलेलं होतं? छोटं पातेल्यातलं खाऊ खाल्लं. मग तो रागाने काय म्हणतो तिच्या मम्मी पप्पाला माहितीये का? अस्वल, तो छोटा अस्वल, नाही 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 नाही, ह्या मुलीनं माझं खाऊ खाल्लाय, माझ्या छोट्या बेडवर झोपली आहे ही, मी नाही हिला मारणार. मग तो काय करतो, छोटा अस्वल असं रागात हे करतो. मग तेवढ्या पिंकीला काय होतं माहितीये का? घाबरते पिंकी. पिंकी घाबरल्यानंतर इकडे तिकडे इकडे तिकडे पाहते. त्यावेळेस तिला काय दिसतं? एक छोटी खिडकी, एक मध्यम खिडकी आणि एक हा एक मोठी खिडकी.
मोठी खिडकी.
मग पिंकी काय करेल बरं सांगा आता?
मोठी खिडकीतून पळत गेली.
आता मग पिंकी काय करते, छोट्या वस्तू आवडतात पिंकीला, मग त्या छोट्या खिडकीतून ती पळ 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 पळत जाते. मग ती थेट कुठे जाते माहितीये का? घरी जाते. घरी गेल्यानंतर अशी घाबरते ती. मग घरी मम्मी पप्पा आले येते तिचे, मम्मीला असं गच्च मिठी मारते ती. मग गच्च मिठी मारल्यानंतर मम्मी म्हणते, पिंकी पिंकी काय झालं काय झालं, आम्ही तुला किती हुडकायलो म्हणते. मग पिंकी काय म्हणते माहितीये का? मम्मी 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 मी कनी मी कनी जंगलामध्ये गेले होते म्हणते पिंकी. मग तिथं काय मला कनी छोटा अस्वल मोठा अस्वल सगळे आले होते आणि मी घाबरले, मी कधीच जाणार नाही, असं गडबड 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 करून ती काय करते, तिच्या मम्मीला सांगत असते. मग ह्याच्यावरून आपण काय करायचं माहितीये का? मग ती घाबरून गेल्यानंतर काय म्हणते तिच्या मम्मीला, मी कधी तुला सोडून जाणार नाही बाबा एकटी, म्हणून ती घाबरते. मग तिच्या मम्मीनं तिला असं मायेनं हात फिरवते, घाबरू नको पिंकी म्हणते. हा, मग पिंकी काय करते, घाबरल्यासारखं तिला जे झालेलं होतं ना ती शांत होते. छान वाटली का गोष्ट?
हो.
छान छान. म्हणजे तुम्ही कुठेही बाहेर एकटं जायचं नाही, कारण की बाहेर काही वातावरण राहत असतं, जंगलामध्ये मोठमोठे अस्वल असतात, काही असतात. मम्मीला सोडून मम्मीला विचारून घरी सगळ्याला सांगूनच बाहेर जायचं. छान छान, सर्वांनी सुंदर गोष्ट ऐकली.